संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व मंडळींना नमस्कार. आणि या योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत, श्रावणबाळ योजनेचे असतील, वृद्धापकाळ योजनेचे असतील, दिव्यांग योजनेतील असतील, त्याचबरोबर विधवा महिला योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण की बघा, आतापर्यंत आपण जे थकीत अनुदान आहे किंवा मग आपलं D B T active झालेलं नाही आहे किंवा मग इतर आपली कागदपत्रांची पूर्तता झालेली नाही आहे किंवा मग बा आपल्याला थकीत अनुदान आहे का येत नाही आहे किंवा मग आपण जे एक दोन महिन्याचं बाकी असेल ते का बाकी राहिलेलं आहे, या अगोदर आलेलं आहे आणि यानंतर अनुदान आहे हे मिळालेलं नाही आहे, तर हे का मिळालं नाही आहे, अशा प्रकारचं सर्व काही जे काही तुम्हाला माहिती किंवा जे तुमचे प्रश्न आहेत हे तुम्हाला आता घर बसल्या तुमच्या मोबाईलवरच तुम्हाला त्याची उत्तरं मिळणार आहेत. अशा प्रकारचं एक ॲप जे आहे सरकारनं तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये अत्यावश्यक तुमच्या जे प्रश्न आहेत, तुमची जे काही समस्या असेल ते तुम्हाला त्या तुम्ही त्यांना विचारून त्याबद्दलचं निराकरण करू शकता. आता हे कसं होणार याबद्दल आता एक शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता, व्हॉट्सॲप चॅटबोट विकसित करण्याकरिता आवश्यक खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत आणि या ठिकाणी वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये काय लिहिलेलं आहे एक प्रकारे तुम्ही समजून घ्या. बघा, भारत सरकारकडून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त भारताला सन दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत, तर हा विकसित भारत करण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. त्यास अनुसरून नियोजन विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनेनुसार राज्याच्या एकत्रित दीडशे दिवसांचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून त्यानुसार विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यात येत आहे. सदर प्रकरणी राज्यामध्ये दीडशे दिवसांच्या कार्यक्रमाचे दोन सहा पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस यशस्वी नियोजन करून प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी त्यांच्या वीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने बघा, ई गव्हर्नन्स रिफॉर्म्स अंतर्गत थ्री नोवल टेक ॲप्लिकेशन्स अंतर्गत सर्व्हिस डिलिव्हरीकरिता व्हॉट्सअप चॅटबोटचा वापर या मुद्द्यांच्या अनुषंगाने विभागाच्या महत्त्वपूर्ण योजना या व्हॉट्सअप चॅटबोटच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे, शासकीय सेवांची माहिती जनतेला व्हावी, त्याचा लाभ घेण्याची आणि घेण्याबाबतची प्रक्रिया, लागणारी कागदपत्रे इत्यादीची माहिती व्हावी याकरिता व्हॉट्सअप चॅटबोट विकसित करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि शासन निर्णयामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ई गव्हर्नन्स रिफॉर्म्स अंतर्गत थ्री नोवल टेक ॲप्लिकेशन्स अंतर्गत सर्व्हिस डिलिव्हरीकरिता व्हॉट्सअप चॅटबोटचा वापर या मुद्द्यांच्या अनुषंगाने विभागाच्या महत्त्वपूर्ण योजना या व्हॉट्सअप चॅटबोटच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचविणे, शासकीय सेवांची माहिती जनतेला व्हावी, त्याचा लाभ घेण्यासाठी घेण्याबाबतची प्रक्रिया, लागणारी कागदपत्रे इत्यादीची माहिती व्हावी याकरिता हे ॲप्लिकेशन तयार करण्यात येत आहे. आणि या ॲप्लिकेशनवर म्हणजेच की तुमच्या व्हॉट्सअपवरच, तुमच्या मोबाईलमध्ये जे व्हॉट्सअप ॲप असते त्या व्हॉट्सअपवरच तुम्हाला सर्व काही माहिती मिळणार आहे. आता ही कशी मिळणार आहे तर त्यांचं व्हॉट्सअपमध्ये एक तुम्हाला त्यांचा जो नंबर आहे किंवा मग त्यांचा व्हॉट्सअप चॅट नंबर जो आहे तो तुम्हाला सेव्ह करावा लागणार आहे आणि त्या तो नंबर सेव्ह केल्यानंतर तुम्हाला त्यांच्याशी डायरेक्टली चॅट करता येणार आहे. म्हणजेच की डायरेक्टली तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवर एक प्रश्न तुमच्या नेम मध्ये मनामध्ये असेल तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारू शकता की बुवा आमचे पैसे थकीत अनुदान या महिन्याचं का आलं नाही, किंवा मग जे अनुदान आहे याला उशीर का होत आहे, किंवा मग आमचे थकीत अनुदान दोन तीन महिने वेळेवर बरोबर आले परंतु त्यानंतर मिळाले नाही आहे, का मिळाले नाही आहेत, अशा प्रकारचे जे काही तुमचे प्रश्न असतील, जे काही समस्या असतील ते तुम्हाला त्या चॅटवरच, ज्या व्हॉट्सअपवरच तुम्ही त्यांना लिहू शकता आणि त्यानंतर तिकडून त्यांचा जो उत्तर आहे ते तुम्हाला लगेचच कळवण्यात येणार आहे. सर्व काही प्रश्न, तुमची जे काही समस्या असेल, तुम्हाला हयातीचा प्रमाणपत्र कुठे काढावे, कसं करावे, कुठे दाखल करावे याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला त्या व्हॉट्सअपवरच तुम्हाला घरबसल्या मिळणार आहे. म्हणजे संपूर्ण जे काही शासकीय योजना आहेत, फक्त संजय गांधी निराधार योजनाच नाही तर इतरही जे जे काही शासकीय योजना आहेत त्यांचीसुद्धा माहिती तुम्हाला या जे व्हॉट्सअप आहे चॅटबोट यावर मिळणार आहे आणि लवकरच हे आपल्या सर्वांच्या उपयोगात येणार आहे आणि लवकरच याचं जे लॉन्चिंग आहे हे होणार आहे. तर हा शासन निर्णय आलेला अतिशय महत्त्वाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.